हाय आणि नमस्कार, मी दीपा. तर साड्यांवर तुमच्या लक्षात आलंच असेल की हा आजचा व्हिडिओ जो आहे तो साड्यांविषयीच आहे. कारण लग्न सराई आहे तर आपण शॉपिंगला जाणार, आपण paithani घेणार, आपल्याला सिल्कच्या साड्या हव्या असतात. पण मी हा व्हिडिओ करण्याचं कारण असं की माझ्या मैत्रिणी किंवा माझी स्वतःची वहिनी सुद्धा सिल्कची साडी घेताना फसलेले आहेत आणि तर हे असं फसू नये त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतेय. आणि त्याचसोबत मी तुमच्यासोबत माझ्याकडे काही असलेल्या सिल्कच्या साड्या देखील तुम्हाला दाखवणार आहे. आणि आणखी एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी की ह्या सिल्कच्या साड्या आपण घेतो पण त्यांचा मेंटेनन्स पण तितकाच गरजेचा असतो. तर त्या कशा मेंटेन करायच्या, कशा स्टोअर करायच्या हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सिल्कची साडी कशी ओळखायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. आपली लाडकी paithani कशी ओळखायची सांगणार आहे. तर झालं काय की मी लग्नाच्या आधीच मला साड्यांची खूप आवड होती कॉलेजपासूनच आणि आपल्या भारतीय स्त्रियांना तर साडी म्हणजे एकदम जीवाभावाची आहे. आणि त्या लग्नानंतर तर ही आवड माझी आणखीनच जास्ती वाढली. तर त्यामुळे मग मी त्याच्याबद्दल वाचायला लागले, त्याच्याबद्दल माहिती मिळवली. तर ही माहिती मिळवत असताना मला कळालं की आपल्या भारतामध्ये 27 तर मेन सिल्क आहे, आपल्या ट्रॅडिशनल सिल्कच्या साड्या आहेत. आणि तशा तर बाकीच्या सिल्क जर म्हणाला तर त्याला अनलिमिटेड आहेत, म्हणजे आपल्याला आपण काउंटही करू शकत नाही इतके सिल्कचे प्रकार आहेत आपल्या भारतामध्ये. पण सगळ्यात मेन तर आपल्याला सगळ्यांना आवडणाऱ्या लेडीजचे फेवरेट असे आहेत काही, तर त्याच्यात कांजीवरम आहे तमिळनाडूची, त्याच्यानंतर बनारसी आहे उत्तर प्रदेशची, आपली MPची चंदेरी आहे जी की मी घातली आहे, पटोला आहे आपली गुजरातची, आसामची मुगा सिल्क आहे, आपली गढवाल सिल्क आहे, म्हैसूर सिल्क आहे आणि आपली माहेश्वरी, असे खूप साऱ्या सिल्कचे प्रकार आहेत. पण बऱ्याचदा काय होतं की आपण पैसे तर तितके देतो पण आपल्याला ओरिजिनल authentic अशी साडी मिळत नाही. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं ऍक्च्युली तेच एक कारण आहे की माझी स्वतःची वहिनी आणि माझ्या काही मैत्रिणींना पण म्हणजे 12-12 हजार रुपये देऊन पण माझ्या मैत्रिणी, माझ्या वहिनी वगैरे फसलेले आहेत हे सिल्कच्या साड्या घेताना, paithani घेताना स्पेशली. म्हणून मला वाटलं की मी जे आतापर्यंत जे नॉलेज मिळवले ते तुमच्याशी शेअर करावं, जेणेकरून आणखी माझ्या मैत्रिणी कोणी फसणार नाही म्हणून. तर मी तुम्हाला आणि आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की हे जे सिल्कच्या साड्या आहेत ना त्यांना जी मी तुम्हाला जी सिंपल गोष्ट सांगणार आहे ओळखण्यासाठीची ती सगळ्याच सिल्कला लागू होते. मी तुम्हाला माझ्या ज्यावेळेस सिल्कच्या साड्या दाखवेल ना त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल की सगळ्यांना ओळखण्यासाठी तुम्ही सिंपलच ती पद्धत वापरू शकता. तसं बघायला गेलं तर सिल्क ओळखण्यासाठी ना बरेचसे प्रकार आहेत की ती बर्नवाली म्हणजे कापड तुम्ही जाळून बघू शकता किंवा ते पाण्याची पण एक आहे आणि अजून 2-3 प्रकार आहेत. पण खरं सांगू का, हे बाकीचे जे प्रकार जे आहेत ना मला ते खूप इम्प्रॅक्टिकल वाटतात, कारण शॉपमध्ये जाऊन काही तुम्ही असं नाही म्हणू शकत की आता मी आग लावून जाळून बघते थोडंसं कापड साडीचं वगैरे, आणि दुकानदार आपल्याला असं करू पण देणार नाही, त्यामुळे असं काही करू नका. आणि तर ही जी सोपी पद्धत आहे ती मी तुम्हाला आता सांगते. तर ही जी आहे ना, ही माझी बनारसी साडी आहे. तर ही 9 वर्ष जुनी साडी आहे. तर मी तुम्हाला हिचा पदर सगळ्यात पहिलं ना आपण दुकानात गेलं ना की पदरच खोलून बघायचा, कारण काय होतं ना पदराला जास्त विण असते ना तर लगेच आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येऊन जातात. तर ही साडी मी तुम्हाला दाखवते. तर सिल्कची साडी जी ओरिजिनल असते ना तर तिची जी विणकाम असतं ना ते इतकं स्मूथ असतं ना की असं इकडचा आणि इकडचा पार्ट जवळजवळ तुम्हाला सेम पण वाटतो काही साड्यांमध्ये. आणि हे धागे जे आहेत ना ते बिलकुल असे बाहेर आलेले नसतात. हिच्या बुट्ट्या पण दाखवते मी तुम्हाला. हा, तर ही बुट्टी आहे बघा. तर जी डुप्लिकेट साडी असते ना सिल्कची, तर तिला साईडला ना बरेच असे धागे धागे असतात, कारण की ते मशीन मध्ये ती साडी बनवून येते आणि मग नंतर ते ना ते धागे असे कात्रीने कट करतात, तर साईडने ते कट करतात, त्यामुळे ते असं कट केल्यासारखं दिसतं. आणि हे जे ओरिजिनल असतं ना त्याला असं काही नसतं. ही हातमागावरची म्हणतात ह्याला. तर हे असं छान ते केलेलं विणलेलं असतं की आपल्याला बिलकुल धागे धागे कुठे दिसत नाही. तर ही आहे आपली बनारसी सिल्क साडी. तर ही मी साडी साईडला ठेवते. तर आजकाल आहे ना असं गव्हर्नमेंट ना सिल्कचे विकतात, प्युअर सिल्क विकतात, त्यांना असा सिल्कचा मार्क जो आहे ना तो असा देतात प्रत्येक साडीला. तर ही एक माझी आताची साडी होती, तर त्याला हा सिल्क मार्क आलेला आहे. ज्या जुन्या साड्या त्यांना हे असं काही पद्धत नव्हती, त्यामुळे हे आताच ही आहे, त्यामुळे मी तुम्हाला दाखवलं. जर तुम्ही ओरिजिनल घेत असाल तर तुम्ही हे पण मागू शकता दुकानदाराकडे, की तुमच्याकडे सिल्कचा मार्क आहे, सिल्क सर्टिफाईड मार्क आहे का तुमच्या साड्या वगैरे, तर हे दाखवू शकता तुम्ही. आता ही दुसरी साडी आहे, ही कांजीवरम सिल्क आहे. तर तिचा काठ असाच मोठा असतो खूप. तर हिचा काठ मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हिच्या काठाला देखील कुठेच धागे असे बाहेर नाहीये आणि अशी एकदम हात जर लावला तर एकदम स्मूथ असं हे कापड आहे. तर ही आहे कांजीवरम, हिचं पण सेमच आहे की धागे कुठेच नाही आहेत बाहेर असे.
त्यानंतर ही जी आहे ही आहे georgette silk, georgette Banarasi sorry. तर हे बघा, हिचा पण काठ तुम्हाला दिसेल की कुठेच धागे नाही आहेत हिला बाहेर असे, आणि हिच्या बुट्ट्या पण तशाच आहेत. म्हणजे ही इतकी लाईट वेट साडी आहे ना, इतकी नाजूक आहे, तरी पण ह्याच्यावरती असं छान काम केलेलं आहे. ह्या बुट्ट्या दिसत असेल, मी तुम्हाला आणखी खोलून दाखवते किंवा पदरच बघू शकता तुम्ही. तर हे बघा, हे पदर बघून तुमच्या लक्षात येईल किती छान असं विणकाम केलेलं आहे. हे साडी साईडलाच ठेवतो. ही सगळ्यांची लाडकी बांधणी, सगळ्यांना आवडणारी, सॉरी लाडकी तर आपली paithani आहे. तर हिचं पण हे बघा, हिचं पण कुठेच असं बाहेर आलेलं नाहीये. त्यानंतर ही आहे ऑर्गॅन्झा सिल्क म्हणून, जी अशी ट्रान्सपरंट असते, एकदम पेपर सारखी वाटते ही साडी. पूर्ण प्लेनच साडी आहे, तिचा फक्त काठच तुम्हाला मला दाखवता येईल. एक मिनिट, सॉरी. हा, हिचा काठ हे बघा किती छान, समजणार पण नाही बाहेरून आणि आतमधून कुठली बाजू येते, दोन्ही साईडला सेमच दिसते जवळजवळ. तर ही आहे माहेश्वरी साडी. ही पण प्लेनच आहे. मला प्लेनच साड्या जास्त आवडतात. तर हे बघा, हिचा हा ना, ही काठाची मागचीच बाजू आहे, पण बिलकुल वाटत नाही की ही बॅक साईडची आहे. म्हणजे किती छान काम केले त्यांनी. आणि ही तिची फ्रंट साईड आहे. हा फ्रंटचा काठ आहे आणि हा बॅकचा आहे. मी तुम्हाला दाखवते, दिसतंय की नाही मला कळत नाही कॅमेरामध्ये, कारण कॅमेरा थोडासा दूर आहे. तर ही अशी आहे. हिचा मी पदर दाखवू शकते तुम्हाला. ही पदराला पण सिम्पल, ठीक आहे. तर ही झाली. तर ही जी मी घातलेली आहे ना ही चंदेरी साडी, हिचा पण मी पदर तुम्हाला दाखवते. हे बघा हिचा पदर, हीच मागची साईड आहे. तर या बुट्ट्या तुम्हाला दिसत असतील, तर या बुट्ट्यांना कुठेच असे धागे वगैरे नाही आहेत. अगदी व्यवस्थित त्यांनी हे काम केलेलं आहे. आणि ही त्याची फ्रंट साईड आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता लास्ट एक मोठं सरप्राईज आहे तुम्हाला.
ही माझी लग्नाची साडी आहे, nauvar, आणि माझ्याकडे paithani पण आहे, पण मी इकडं अमेरिकेत असल्यामुळे यावेळेस मी त्या paithani आणल्या नाही, यावेळेस मी साड्या बदलून आणल्या. तर ही माझी इरकल मधली सिल्कची, प्युअर सिल्कची साडी आहे nauvar. हे बघा, ही अशी छान सुंदर आंबा कलरची. तर हिचा पण दाखवते मी तुम्हाला काठ आणि त्याचा पदर पण दाखवते मी तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल तुमच्या. हे बघा, हा आहे ना, हा हिचा असा काठ आहे, हा वाला काठ आहे, ही मागची बाजू आहे काठाची आणि ही समोरची बाजू आहे. दोन्ही पण सेमच आहे जवळजवळ. आणि हा पदर आहे, कुठेच तुम्हाला धागे धागे दिसणार नाही या साडीला. बघा किती प्लेन असं छान ते सिल्कचं कापड आहे. आणि हा असा पदर आहे आणि हा मागच्या बाजूचा पदर आहे. I hope तुम्हाला दिसलं असेल. तर ही जी साडी आहे ना, आता तुम्हाला मी सांगणार आहे की सिल्कच्या साड्या आपण घेतो, पण बऱ्याचदा काय होतं की बऱ्याच जणींना माहीत नसतं की हे स्टोअर कसं करायचं, मेंटेन कसं करायचं. तर मी सांगणार आहे की ह्या स्टोअर कशा करायचा आणि मेंटेन पण कशा करायचा. तर ही जी साडी आहे ना, हिला आहे ना तुम्हाला कॉटनच्या कपड्यामध्ये स्टोअर करायचं आहे आणि वॉश करताना ह्या सगळ्या सिल्कच्या साड्या ड्राय क्लीनच करायच्या आहेत. आणि तशा पण त्या काही खराब वगैरे होत नाही, कारण आपण एकदम स्पेशल ओकेजनला वगैरे घालतो आणि परत आणले की परत घडी करून ठेवून देतो. जर वॉश करायचेच असेल तर तुम्ही ड्राय क्लीन करा. आणि ड्राय क्लीन केल्यानंतर देखील तुम्हाला हे असं कॉटनचं म्हणजे आपलं धोत्राचं जे कापड असतं ना, ते कापड तुम्ही हे असं अशा या कापडमध्ये ना त्यांना स्टोअर करू शकता. म्हणजे यातच करा, कारण की मग त्या छान राहतात. आणि आणखी एक की जर तुम्ही खूप दिवस साडी घालणार नसाल, खूप दिवस तिला असं स्टोअरच करून ठेवणार असाल, तर मध्ये मध्ये ती ओपन करून ना या ज्या घड्या असतात ना, थांबा एक मिनिट, मी साडी दाखवते. या ज्या घड्या असतात ना, तर त्या उलट्या उलट्या घालायच्या, म्हणजे कारण की सिल्कच्या साडीचं काय होतं ना की खूप वर्ष जर तुम्ही असंच ठेवलं आणि ह्या घड्या जर अशा ठेवल्या ना, तर त्या तशाच एकदम तशाच राहतात आणि मग ते नंतर काही दिवसांच्या लाईन पडल्यासारख्या होतात. मग आपण एकदम इतकी छान साडी इतके पैसे देऊन घेतलेली आपण नाराज होतो की खराब झाली साडी. तर ते टाळण्यासाठी तुम्ही आलटून पालटून तिची घडी चेंज करत राहायची. आणि घडी चेंज केल्यानंतर ही अशी छान या कॉटनच्या कापडामध्ये पॅक करून अशी पॅक करून छान अशी छान गुंडाळून किंवा अशा घड्यांमध्ये देखील हे कापड घालू शकता. आणि त्यानंतर हे असे फोल्डर्स पण मिळतात कॉटनचे कापडाचे ॲमेझॉनला. हे मी ॲमेझॉनवरनं घेतलं होतं साड्यांसाठी स्पेशली. तर यामध्ये पण साड्या अशा छान ठेवता येतात. ही साडी मी दाखवते तुम्हाला त्याच्या कशी बसते ते. आणि हा फोल्डर ना बराच मोठा आहे. तर ही अशी चौकोनी घडी घातली मी या साडीची. ही साडी ना यामध्ये अशी भरपूर जागा बसते, त्यात तुमचा ब्लाऊज पण स्टोअर करू शकता तुम्ही दोघी पण एकत्र. तर हे असं फोल्डर आहे, यात पण स्टोअर करू शकता. पण मी जर सिल्कचं असेल तर मी यात स्टोअर करून परत त्यातमध्ये घालते, म्हणजे मला एक्स्ट्रा केअर घ्यायला खूप घेतलं की एक समाधान मिळतं. अरे आपले आवडत्या साड्या चांगल्या सेफ आहेत, व्यवस्थित आहेत, एक समाधान मिळतं. तर सिल्कच्या साड्या घेतो आपण, पण त्यांचा मेंटेनन्स पण तितकाच महत्वाचा आहे, त्यांची काळजी घेणं पण तितकंच गरजेचं आहे. तर काय होतं की दुकानात आपण जातो तर त्या वेळेस मी इंस्टाग्रामला पण काही पेजेस बघितले तर म्हणजे 7-8 हजारला वगैरे पण paithani आहेत वगैरे असं ते सांगतात. पण मी ज्यावेळेस त्यांचे व्हिडिओ बघितले वगैरे किंवा भारतात पण मी गेले तर त्यावेळेस पण स्वस्तात ते paithani ते दाखवतात त्यावेळेस बघितलं मी, तर ऑलमोस्ट बऱ्याच म्हणजे अशी मला authentic paithani बघायला नाही मिळाली की जी 12,000च्या खाली आहे अशी. ज्या होत्या authentic त्या सगळ्या 12 पासून पुढेच होत्या त्या पैठणीच्या साड्या. आणि ज्या डुप्लिकेट होत्या त्या 8-1 पर्यंत मिळायच्या. पण मग मला असं वाटतं की 2-3 हजार आपण आणखी एक्स्ट्रा घातले तर आपल्याला authentic एक साडी मिळते की ज्याने आपण फसले जात नाही. कारण एका सिल्कची साडीचं आयुष्य ना 25 वर्ष आहे आणि आपण जर तिची चांगली काळजी घेतली तर आपण आपल्या पुढच्या जनरेशनला ती पास करू शकतो आणि अशी ती एक आपल्या आठवण पण पुढे आपल्या मुली वगैरे आपल्या घालतील. तर त्यामुळे paithani घेताना, सिल्कची साडी घेताना फसू नका आणि तुमचं कपाट उघडून नक्की बघा की तुमच्याकडे authentic paithani आहे की डुप्लिकेट आहे. त्याचा पदर असा उलटा करून नक्कीच बघा आणि ही आपली सिंपल पद्धत नक्की वापरून बघा ज्यावेळेस तुम्ही शॉपिंग करायला जाल, सिल्कची साडी घ्यायला जाल. आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.